आंदोलन स्थळापर्यंत धनंजय देशमुखांना ते घेऊन आले. धनंजय देशमुख आता शांत आहेत. एक 10 मिनिटांनी ते प्रतिक्रिया देणार आहेत. दरम्यानच्या काळात SP यांनी परिस्थिती वरिष्ठांपर्यंत पोहोचवलीच असणार. मस्साजोगमध्ये काय परिस्थिती निर्माण झाली आहे आणि SPंनी शब्द दिल्याप्रमाणे जी माहिती देशमुख कुटुंबियाला तपासासंदर्भातली हवी आहे ती माहिती देशमुख कुटुंबापर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा करूया. walmik karad वर 302चा गुन्हा दाखल व्हावा या संदर्भात धनंजय देशमुख काय बोलतात आणि ती मागणी मान्य होता का हेही बघावं लागेल. खरं तर गंभीर प्रकरण आहे, त्याचं राजकारण कुठल्याच विरोधी पक्षातल्या किंवा सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांनी करायला नको, कारण एका व्यक्तीचा जीव गेलाय, त्याचं कुटुंब उघड्यावर आलेलं आहे. वैभवी त्यांची मुलगी आहे, वैभवीने काही वेळापूर्वीच प्रतिक्रिया दिली होती. धनंजय अचानक जेव्हा गायब झाले, निघून गेले तेव्हा सगळ्यांनाच भीती वाटलेली होती. ग्रामस्थही थोडेसे घाबरलेले होते की असा अचानक पोलिसांसमोरून तो कसा काय निघून जातो किंवा त्याला कोणी नेलं तर नसेल ना कुठे, तो गायब कसा काय झाला, त्यामुळे सगळे चिंतातूर झालेले होते. पण पोलिसांना गुंगारा देत मोबाईल टॉवरच्या ऐवजी पाण्याच्या टाकीवर चढले धनंजय देशमुख आणि त्यांनी हे आंदोलन केलं. धनंजय देशमुख थोडे आक्रमक एक त्रस्त आहेत. काय घडलं आपल्याबरोबर ते जरांगेंना कदाचित सांगतायत. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांच्याशी बोलूया. सिद्धार्थ, देशमुख कुटुंबाचं आणि विशेष करून धनंजय यांचं नेमकं म्हणणं काय आहे? तपासासंदर्भातली अपडेट त्यांना मिळायला हवी, याच्या व्यतिरिक्त त्यांचं म्हणणं काय, मागणी काय आहे?
हे बघा, आपल्याला माहित आहे की walmik karad यांच्यावर 302 लावावा, त्यांना मकोका खाली ताब्यात घेण्यात यावं, हे आधीपासून कुटुंबाची मागणी होती. मात्र walmik karad हे मुख्य सूत्रधार आहेत, त्यांच्यावर 302 खुनाचा गुन्हा लावलेला नाही किंवा मकोका लावलेला नाही. यामुळं आज हे कुटुंब संतप्त झालेलं आपल्याला दिसतं आहे. आणि धनंजय देशमुख यांनी खाली उतरल्या उतरल्या दोन ओळीची प्रतिक्रिया दिली की गुन्हेगारांना फाशी व्हावी आणि त्यांच्यावर तसे गुन्हे दाखल व्हावेत, एवढ्या पद्धतीचंच बोलणं करून धनंजय या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघतो मग मनोजदादा जरांगे आणि दोघांमध्ये या ठिकाणी बातचीत होते आहे. धनंजय देशमुख टाकीहून खाली उतरल्या उतरल्या ते manoj jarange patil यांना त्यांनी घट्टी मिठी मारून आपण बघतो ते जोरदार त्या ठिकाणी त्यांनी आपला संयम तिथं सोडला आणि रडू लागलेले आपल्याला माहित आहे. मात्र आता या ठिकाणी आल्यानंतर ते शांतपणे मीडिया त्यांच्या आजूबाजूला होता, मात्र 10 ते 15 मिनिटाचा वेळ द्या, मी नंतर नंतर सविस्तर बोलतो अशा पद्धतीची विनवणी त्यांनी दोघी पुतणी आणि काकांनी केली. त्यानंतर मीडिया सुद्धा बाजूला येऊन थांबलेला. आता जरांगे पाटील यांना ते काय सांगतायत हे आपल्याला कळणार नाही, मात्र तपासामध्ये त्यांना दररोज ब्रीफ केलं जात नाही ही सुद्धा त्यांची तक्रार आहे.
हो, बरोबर बरोबर. पण सिद्धार्थ, जसं खाली बोलवण्यासाठी SP प्रयत्न करत होते, तर आत्ता तिथे तो खाली आल्यानंतर SP आजूबाजूला आहेत का आणि तो खाली उतरल्यावर SP त्याच्याशी बोलले का?
नाही, आणखी SPची संवाद झालेला नाही. ते खाली उतरल्या उतरल्या थेट manoj jarange patil यांना भेटले, त्यांना मिठी मारली, त्यानंतर ते गावाकडे आले आणि इथं येऊन ते बसतायत. निश्चितपणे SPनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रयत्न केले, कारण धनंजय देशमुख टाकीवर असताना सुद्धा ते बोलले की SPबद्दल त्यांची कुठलीही तक्रार नाही, कारण ते आम्हाला चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी समजवतात. मात्र त्यांचा जो आक्षेप आहे, त्यांचा जो संताप आहे, तो जे काय तपास यंत्रणा आहेत सगळ्या तिन्ही, त्या तपास यंत्रणा त्यांच्याशी संवाद साधत नाहीत किंवा त्यांना व्यवस्थितपणे माहिती देत नाहीत. मात्र त्या ठिकाणी SP Kawat यांनी शब्द दिला फोनवरून की धनंजय देशमुख यांना सगळी माहिती दिली जाईल आणि त्या ठिकाणी SITचे अधिकारी, CIDचे अधिकारी आणि या सगळ्यांना ते मसाजोग गावात बोलवतील, त्यांच्याशी त्यांचं बोलणं करून देतील, त्यांचं समाधान करतील, हा शब्द सुद्धा SPनी त्या ठिकाणी दिला. मात्र संतप्त महिलांनी SPच्या अंगावर, पोलिसांच्या अंगावर बांगड्यांचा वर्षाव सुद्धा त्या ठिकाणी केला आहे.
हो हो,
एकंदरीत सगळी गोष्टी आता शांत झाल्या. जवळपास 3 ते 4 तास झालं धनंजय देशमुख अचानक गायब झाले, त्यानंतर ते टाकीवर दिसले, त्यानंतर त्यांना उतरवण्यासाठी सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या घडामोडी आपण बघतो आहोत.
बरोबर. हो हो. सिद्धार्थ, न्याय मागणारा व्यक्ती किंवा कुटुंबावर अशी कधीच वेळ येऊ नये, पण 35 दिवस झालेत, कुठेतरी या घटनेचं राजकारण सुद्धा करतायत ते, मग ते त्यातले सत्ताधाऱ्यांमधले कोणी असतील किंवा विरोधकांमधले कोणी असतील, पण राजकारणाव्यतिरिक्त सुद्धा मागण्या रास्त आहेत असा काही जणांचं म्हणणं आहे की देशमुख कुटुंबाच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत. या संदर्भात काय माहिती आहे किंवा काय ऐकताय तुम्ही, काय घडतंय?
हे बघा, मागण्या तर रास्तच आहेत, कारण त्यांचा भाऊ, त्या मुलीने आपले वडील गमावलेले आहेत आणि निश्चितपणे साहजिक नैसर्गिक आहे की त्यांना न्यायाची अपेक्षा आणि त्यांचा नैसर्गिक हक्क सुद्धा आहे की त्यांना न्याय मिळाला पाहिजे. मात्र या कुटुंबाला कुठेतरी न्याय मिळत नाही किंवा त्यांना माहिती दिली जात नाही, हवे ते आरोपी त्या गुन्हा आरोपींना ते कलम लावले जात नाही, हा संताप त्यांच्या मनामध्ये निश्चित आहे. राजकारण तर होतच आहे, तुम्ही आम्ही म्हणू शकतो हे राजकारण होतं, मात्र या राजकारणामध्ये देशमुख कुटुंब कुठेही दिसत नाही. देशमुख कुटुंबाच्या व्यतिरिक्त त्यांच्या समर्थनार्थ आलेल्या लोकांनी, आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांनी मात्र राजकीय मागण्या केलेल्या आहेत. मात्र देशमुख कुटुंब राजकारणाची कुठलीही मागणी आतापर्यंत त्यांनी केली नाही. त्यांचे साधे साधे सवाल आहेत की माझ्या वडिलांच्या मारेकऱ्यांना, माझ्या भावाच्या मारेकऱ्यांना योग्य कलम लावावीत आणि त्यांना योग्य न्याय मिळावा.
हो
तोच कुठेतरी भेटत नाही किंवा त्यांना तो सांगितलं जात नाही, याचा संताप आणि त्याचा उद्रेक हे आजचं आंदोलन.
सिद्धार्थ, एका बाजूला तपास आहे, तो तपास करताना काही नियम असतात, काही गोष्टी लक्षात घेऊन तो तपास केला जातो आणि मग जसजसं माहिती मिळत जाते तसतसं तपासात अपडेट होत जातात किंवा काही कलमं लावायची आहेत, कोणती काढायची आहेत या संदर्भातले निर्णय होत असतील. आज देशमुख कुटुंबियांकडून जो जबाब नोंदवला गेलाय त्यात कराडचं नाव आहे की कराड स्वतः धमकी देत होता. आता या जबाबात walmik कराडचं नाव असल्यावर 302चा गुन्हा दाखल होऊ शकतो का walmik karad? कारण ही प्रमुख मागणी आहे देशमुख कुटुंबाची.
निश्चितपणे त्यांनी पुरवणी जबाबामध्ये walmik karad यांनी धमक्या दिल्याचं थेटपणे सांगितलेलं आहे. आता हे दोन्ही प्रकरण वेगवेगळे जरी असले तर ते एकमेकात गुंतलेले आहेत. एक तर अपहरण करणे, खंडणी आणि गुन्हा हे हत्या करणे हे तिन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मात्र तिन्ही गोष्टींची सुरुवात ही खंडणी मागणीपासून झालेली आहे. कारण खंडणीच्या मागणीसाठी त्या ठिकाणी आरोपी आले, त्यानंतर गावातल्या एका वॉचमनला त्या ठिकाणी मारहाण झाली, त्यानंतर मयत सरपंच Santosh Deshmukh त्या ठिकाणी गेले त्या वॉचमनला वाचवायला, त्यानंतर त्या ठिकाणी त्यांची मारामाऱ्या झाल्या, त्यानंतर 3 दिवसांनी म्हणून संतोष यांना किडनॅप केलं, अपहरण केलं, त्यानंतर त्यांची हत्या झालेली आहे. निश्चितपणे एक गुन्हा त्यांच्यावर दाखल जरी झाला असला तर या तिन्ही गुन्ह्यांची एक साखळी कशी लागते का यासाठी SIT असेल, पोलीस असेल, हे सतत कोर्टामध्ये सांगतायत की या तिन्ही गोष्टीचे कसा संदर्भ आहे, की CDR मध्ये काय सापडलं, त्यामुळं या तिन्ही गुन्ह्याची साखळी कशी जोडता येईल यासाठी थोडासा पोलिसांना अवधी लागू शकतो.
हो,
मात्र कुठेतरी कुटुंबाचा संयम सुटत चाललेला आहे.
नक्की, अगदी. सिद्धार्थ, तुम्ही आणि सुरेश दोघं घटनास्थळी आहात. सुदैवानं अनुचित प्रकार घडला नाही, धनंजय सुखरूप खाली उतरले, ही फार फार मोठी बाब आहे आज दिवसभरातली.